अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka. Welcome back to Priyanka's all content. चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस वार मंगळवार रोजी आहे मकर संक्रांती. मकर संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजनाला विशेष महत्त्व आहे. ज्या सुवासिनी महिला असतात, अगदी लग्न झालेल्या नवीन नवरी असतात, त्यांना सुगड पूजा करावी लागते. तर या सुगड पूजा कशी करावी त्याबद्दलचा आजचा हा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. बघा, मकर संक्रांतीच्या दिवशी किंवा भोगीच्या दिवशीच हे जे सुगड आहे, काही ठिकाणी याला खणही म्हटलं जातं आणि काही ठिकाणी याला बोळकीसुद्धा म्हटलं जातं. हे घरी आणून ठेवले जातात, ते स्वच्छ धुवून मकर संक्रांतीच्या दिवशी त्याची पूजा केली जाते. जेव्हा आपण हे खण खरेदी करणार आहोत तेव्हा आपल्याला हे खण खरेदी करत करायला जाण्यावेळी आपल्याला हळद, कुंकू, अक्षता आणि थोडे तिळगुळ जे आपण संक्रांतीला वाटतो ते घेऊन जायचे असतात. किंवा तुमच्या घरी अगदी गाडी जरी येत असेल तर त्या ठिकाणी सुद्धा सर्वात आधी तुम्हाला स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्या खणांना तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे. त्या खणांमध्ये थोड्या थोड्या अक्षता टाकायच्या आहेत आणि तिळगुळ तुम्हाला त्याच्यामध्ये थोडेसे टाकायचे आहेत. तुम्ही ज्या जो व्यक्ती विकाय विकण्यासाठी खण येतो त्या व्यक्तीला सुद्धा तुम्ही तिळगुळ देऊ शकता. आजूबाजूला असणाऱ्या व्यक्तींना सुद्धा तुम्हाला तिळगुळ द्यायचे आहे. अशा प्रकारे त्या खणांची खरेदी केली जाते. जेव्हा ते आपण घरी आणतो तेव्हा ते स्वच्छ धुवून घ्यायचे असतात. त्यानंतर तुम्हाला ही जी पूजा आहे ती मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी सूर्य सूर्योदयापासून ते सूर्य मावळेपर्यंत तुम्ही कधीही ही पूजा करू शकता. ही पूजा तुम्ही देवघरामध्ये मांडायची आहे. अगदी तुम्हाला देवघरामध्ये जागा नसेल तर जिथे जागा असेल तिथली जागा तुम्हाला स्वच्छ करून एक पाट किंवा चौरंग मांडा, त्यावरती एक लाल कलरचं वस्त्र अंथरून त्यावरती सुद्धा तुम्ही ही पूजा मांडू शकता. आता संक्रांत म्हटलं की प्रत्येक महिलेसाठी हा खूप विशेष दिवस असतो, आवडीचा दिवस असतो आणि या दिवसाची सर्व विशेष वाट पाहत असतात. ज्या सौभाग्यवती महिला आहेत, मुली आहेत, त्या सर्वजण छान तयार होत असतात आणि मकर संक्रांतीचा सण साजरी करत असतात. तर हा या ज्या मकर संक्रांतीच्या सणाला तुम्हाला काय करायचं आहे, आपलं घर, घराचा परिसर सगळं स्वच्छ करायचा आहे. त्यानंतर जिथे पूजा मांडणार आहात त्या पूजेच्या खाली तुम्हाला आधी स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकची हळद कुंकू अक्षता वाहून तुम्हाला पूजा करायची आहे. त्यावरती पाट किंवा चौरंग मांडा, लाल वस्त्र अंथरा. सर्वात आधी तुम्हाला दिवा लावून घ्यायचा आहे. दिव्याला हळद कुंकू अक्षता फूल अर्पण करून दिव्याला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला पाच तांदळाच्या छोट्या छोट्या गोल राशी घालून घ्यायच्या आहेत आणि त्या पाच गोल राशींवरती पाच सुगड तुम्हाला घालून घ्यायचे आहेत. म्हणजे एका सौभाग्यवती महिलेसाठी एक खण, म्हणजे एक खणमध्ये पाच बोळकी येतात, तर एका व्यक् एका महिलेसाठी पाच बोळकी लागतात. अशा प्रकारे त्याला एक खण असं म्हटलं जातं. तर ही जी पाच बोळकी आहे ती तुम्हाला ठेवायची आहेत. त्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये आपल्याला या सीझनमध्ये मिळणाऱ्या ज्या काही भाज्या आहेत त्या आपल्याला त्याच्यामध्ये टाकायच्या असतात. विशेषतः कोणत्या, तर बोरं, ऊस, हरभरा, त्याचप्रमाणे गव्हा गहू जे असतात त्याच्या ओंब्या असतात, छोटी बोरं असतात, हरभरा असतो, वाटाण्याच्या शेंगा असतात, घेवडा असतो, भुईमुगाच्या शेंगा असतात, गाजर असतं, त्याच्यानंतर ज्वारीच्या ओंब्या असतात. अशा प्रकारे जे काही तुम्हाला मिळणार आहे ते सगळं आपल्याला या पाचही खणांमध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर या खणांना तुम्हाला हळद, कुंकू आणि अक्षता अर्पण करायच्या आहेत. प्रत्येक खणाला तुम्ही फुलं अर्पण करू शकता. त्यानंतर तिथे अगरबत्ती ओवाळा, धूप ओवाळा आणि नमस्कार करायचा आहे. हे जे पाच बोळके आपण ठेवणार आहोत याच्यामध्ये सगळ्या भाज्या आपल्याला भरून घ्यायच्या आहेत, ज्याला आपण ओवसा म्हणतो. हा ओवसा आपण करून घेतो आणि तो त्याच्यामध्ये भरत असतो. त्यानंतर त्याच्याबरोबर बघा एक पंतीसुद्धा भेटते. आता काही ठिकाणी भेटते, काही ठिकाणी नाही भेटत. ज्यांना भेटत असेल त्यांनी ती पंती तिथे ठेवून त्या पंतीमध्ये थोडे पांढरे तीळ आणि तिळगूळ ठेवायचे आहेत. आणि जे खण आपण पूजलेले आहेत त्या खणामध्ये सुद्धा पांढरे तीळ आणि तिळगूळ असं थोडं थोडं आपल्याला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तिथे एका वाटीमध्ये तुम्हाला पांढरे तीळ ठेवायचे आहे आणि एका वाटीमध्ये तिळगूळ ठेवायचे आहेत. मकर संक्रांतीला या ओवशाने सर्व देवांना ओवसलं जातं. तुळशी मातेला असेल, आपल्या शेजारी पाजारी असणाऱ्या मंदिरांमध्ये असेल, आपल्या घरातल्या देवांना असेल, त्यामुळे ओवसा हा जास्त प्रमाणात केला जातो. आपण आपली नित्य देवपूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला ह्या सुगडची पूजा करायची आहे. तर तुम्हाला जर या पाटावरती किंवा चौरंगावरती गणपती बाप्पांची मूर्ती किंवा सुपारी स्वरूपात स्थापना करायची असेल तर दिवा प्रज्वलित केल्यानंतर आधी गणपती बाप्पांची स्थापना तुम्ही करा आणि त्यानंतर तुम्ही सुगड पूजा करू शकता. पूजा करून वगैरे झाल्यानंतर आपण जो काही नैवेद्य बनवणार आहोत, आता मकर संक्रांती म्हटलं की पुरणपोळ्यांचा स्वयंपाक येतो, त्या मग हा या ज्या पुरणपोळ्या आहेत आणि भोगीची भाजी वगैरे त्याचा सुद्धा नैवेद्य दाखवला जातो. हा नैवेद्य आपल्याला या सुगडला दाखवून घ्यायचा आहे. त्यानंतर या सुगडमधला जो ओवसा आहे या ओवशाने आपल्याला आपल्या घरातील देव, त्याचप्रमाणे तुळशी माता, गौ माता आणि शेजारी पाजारी असणाऱ्या सर्व मंदिरांमध्ये जाऊन या ओवशाने आपल्याला देवांना ओवसायचं असतं. जेव्हा आपण तुळशी मातेची पूजा करणार तेव्हा मनोभावे करा, हळद कुंकू वाहा, धूपदीप अगरबत्ती ओवाळा. त्यानंतर हा जो काही ओवसा आपण केला या ओवशाने तुळशी मातेला ओवसून घ्यायचा आहे आणि हे जे पाच खण आहे त्यातील एक खण तुळशी मातेला आपण ठेवतो. बघा बऱ्याचशा ठिकाणी काय करतात की तुळशी मातेसाठी सुद्धा सेपरेट पाच खण घेतले जातात. जर तुमच्या इथे तशी प्रथा असेल तर तुम्ही तशी प्रथा फॉलो करा आणि तशी नसेल तर आपल्याच पाच खणातील एक खण तुळशी मातेपाशी ठेवायचा असतो. त्यानंतर एका ताटामध्ये हळदी कुंकू, पांढरे तीळ असतील, तिळगुळ असतील, हे सुगड आणि हे सगळं आपण जे काही ओवसा तयार केला हे सगळं घेऊन आपण शेजारी पाजारी असणाऱ्या मंदिरांमध्ये जातो. तिथे देवीची, गणपती बाप्पांची, विठ्ठल रुक्माई असतील, अशा प्रत्येक जिथे म्हणजे महादेवांची असे जेवढे देव असतात त्यांची आपण पूजा करतो. तिथे सर्व सुवासिनी एकत्र येतात, साज शृंगार करून त्या ठिकाणी येत असतात. मग आपण देवांना ओवसून घेतल्यानंतर, देवांची देवपूजा करून झाल्यानंतर आपण सुवासिनी एकमेकांना ओवसत असतात, एकमेकांच्या भांगामध्ये कुंकू भरत असतात, एकमेकांना तिळगुळ देत असतात.
तर हा जो मकर संक्रांतीचा सण आहे हा आपल्यातील जे नातं आहे ते अजून प्रेमाचं दृढ नातं व्हावं, घट्ट नातं व्हावं यासाठी असतो. जे काही रुसवे फुगवे आहेत, वाईट गोष्टी आहेत त्या सर्व सोडून परत एकदा आपलं नातं फुलत जावं यासाठी मकर संक्रांती हा सण पूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा केला जातो. तर तुम्ही सुद्धा मकर संक्रांतीच्या दिवशी अशा प्रकारे सुगड पूजा करा आणि सर्व सौभाग्यवती महिलांनी एकत्र येऊन अशा प्रकारे व एकमेकांना ओसायचं आहे, मकर संक्रांतीच्या शुभेच्छा द्यायच्या आहेत, तिळगुळ खायला द्यायच्या आहे. तर अशा प्रकारे तुम्ही मकर संक्रांतीचा सण साजरी करू शकता. काही जण काय करतात की वाणाच्या ज्या गोष्टी असतात त्यासुद्धा मंदिरात घेऊन जातात, तिथे पाच महिलांना त्या वाण देत असतात. किंवा मग तुम्ही संध्याकाळीसुद्धा मकर संक्रांतीच्या दिवशी वाण आपल्या घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवून वाण देऊ शकता. तसं तर मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत कधीही तुम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम करू शकता, पण ज्यांना अगदी घरी करणं शक्य होत नाही त्यांनी मंदिरामध्ये घेऊन गेलं, तिथे पाच सुवासिनींना दिलं तरीसुद्धा चालतं. तर अगदी छोटीशी माहिती होती. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.